Hello guys, I'm Sakshi and today we are going on a small trip. Let's go. So आज आम्ही चाललोय हडशीला. दीड दोन वाजता निघालोय. तर आपण पप्पांना आणि दादाला विचारूया की आपला हा प्लॅन सक्सेसफुल होईल की नाही.
बोला.
तुम्हाला काय वाटतंय, हडशीचा प्लॅन आपला सक्सेसफुल होईल का?
होणार. चांगलं आहे, बघायला खूप छान आहे, सुंदर.
नाही नाही, या टायमिंगला आपण निघालोय तर होईल का?
हा, होईल. त्याला तिथं टायमिंग आहे गेल्यावर पण.
तरी पण होईल का?
तरी पण होईल.
दादा, तुला काय वाटतंय? <laughs> पोचू का? काय वाटतंय तुला? नक्की? पण एवढं लेट निघालोय तरी
होणार की बाई, एवढ्या उत्साहाने निघालोय. होणार होणार.
होईल आपला प्लॅन कसा?
एकदम सुंदर होईल. स्वामींची कृपा आपल्यावर आहे, तो चांगला होणार.
ओके, होईल सक्सेसफुल.
ताईंनी ठरवलं म्हटल्यावर होणार.
अरे वा.
अरे थांब ना,
यांच्या गप्पा चालल्यात, पण तरी पण तुला काय वाटतंय?
नाही वाटत.
ही नेहमी कुचकी आहे. आम्ही जाणार होतो बारा वाजता करेक्ट घरातून, जो की आम्ही निघालोय दीड ते दोन वाजता. तर याचं पूर्ण जे लेट होण्याचं कारण आहे तर ती फक्त क्षितिज आहे, कारण की ऐनवेळी जो ड्रेस घालायचा होता तो कॅन्सल केला आणि नंतर मग रडत बसली आणि म्हटली मी येणार नाही, तुम्ही जावा. मग आम्ही निघताना पूर्ण परत वहिनीने तिला समजवलं की नाही चला ताई. मग परत तिने एक ड्रेस घातला आणि मग फायनली ती निघाली आली आहे. आता बघू पुढे जाऊन पचकतीये, रडतीये, काय करते. चलो हडशी. असा एवढा आहे की आम्हाला भरपूर अशी ट्रॅफिक लागली आहे. हडशीला जाताना जो काही नेचर व्ह्यू आहे तो खरंच अमेझिंग आहे.
घाट आलेला आहे आणि त्याच प्रकारे sakshi kotmire झोपलेले आहेत. नाटक, नुसतं नाटक, वॅक वॅक आणि नाटक.
पुण्यापासून Hadashi हे गाव फोर्टी फाईव्ह किलोमीटर्स आहे आणि असेच आम्ही दोन प्लेसेस एक्सप्लोअर करायचे ठरवलेत, जे की फर्स्ट आहे आणि जिथे आम्ही आत्ता पोहोचलो आहे ते आहे Hadashi लेक. हे पप्पांना शिकवतायत हार्ट करायचं. बघू पप्पांना जमताय का. पिल्ल्याचा हार्ट बघा, पप्पांचा हार्ट बघा. वा वा वा, फायनली वा, जमला जमला.
एक फिश आहे.
सो आम्ही इथे छान एन्जॉय केलेला आहे. फोटोज, व्हिडिओज, मस्ती खूप सारी घातलेली आहे. सो आता नेक्स्ट प्लेसला आम्ही निघालो आहे, जे आहे संत दर्शन museum. Yeah, we reach here. Can't wait to explore a museum's creativity. इथे two hundred rupees for adults आणि वन हंड्रेड फॉर किड्स असे इथे एंटर करण्याचे तिकीट्स आहेत, जे की आम्ही काढलेत. सो आता आम्ही एंटर करतो आहे. सुरुवातीला बाप्पाचं छान दर्शन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आम्ही म्युझियम एक्सप्लोअर करतोय. चला तर मग बघूयात अजून काय काय म्युझियममध्ये क्रिएटिव्हिटी केलेली आहे. खरंच हे नावाप्रमाणे संत दर्शन घडवणारे ठिकाण आहे. आमचे श्रद्धास्थान श्री स्वामी समर्थ यांनी धर्तीवर अवतार कसा घेतला याचाही इथे देखावा आहे. संतांचा जो पालखी सोहळा जो महाराष्ट्रामध्ये खूप उत्साहाने सेलिब्रेट केला जातो तो देखील यांनी इथे दाखवलेला आहे. आणि इथली आमची फेवरेट प्लेस जी आम्हाला आवडली असा कैलास पर्वत हा खरंच इथे खूप छान असा आहे. त्या तऱ्हेने आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि पाऊस खूप जास्त आहे. काय म्हटलास तू?
बंद व्हायचं टायमिंग झालाय, चल.
चल चल येते मी पण.
सोबत फोटो काढायचा प्रत्येक मला प्रत्येक कार्टून सोबत फोटो काढायचा आहे.
काय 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 ह्या सगळ्या कार्टून मध्ये हा एक कार्टून नवीन. हे काय चाललंय?
ए, इथं काढ ना.
हे ह्यांचे ह्यांचे सगळे सेपरेट सेपरेट आहेत. परत एकदा आत्याला कसं गेलं तू?
प्रत्येक सिंग्स एक हिस्ट्री स्टोरी सांगतोय. आम्ही एक्सप्लोअर करताना खूप एक्सायटेड होतो खरंच. लंचसाठी आम्ही जागा शोधत होतो, पण आम्हाला जागा काही मिळाली नाही. Then आम्ही ही नवीन जागा ट्राय केली आहे, तर तुम्हीही ही जागा ट्राय करू शकता नक्कीच.
आम्ही पूर्ण पिकनिक ची तयारी करून आलेलो. मॅट आणि हे पाण्याची. तर आम्हाला काही स्पॉट मिळाला नाही.
थांबा, पाणी बॉटल देते मी भरून.
सो आम्ही आलो आता नेक्स्ट लोकेशन. आम्हाला असा मोकळा स्पेस भेटलाय, तिथे आम्ही थांबलोय आणि फोटो काढताय.
फायनली थोडं टायर्ड पण खूप हॅपी आहोत. आता आम्ही घरी जात आहोत. Trip successful? Definitely yes. तर गाईज, हा ट्रिप व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in the next video.